नाही. माते, का मी पुत्र नाहीये? राजाचाच पुत्र आहेस, पण माझ्या पोटातून जन्म झालेला नाहीये, सुनीतीपासून झालाय. ती नावडती आहे, मी राजाची आवडती. जर तुला बसायचं असेल तर देवाला प्रसन्न कर, तपश्चर्या कर, वरदान माग. हे प्रभू, मला सुरुचीच्या पोटातून जन्म द्या. किती रूपाचा अभिमान महाराज! देवाचा अपमान, भक्ताचा अपमान. देव प्रसन्न झाल्यावर जन्म घेण्याची काय गरज आहे? जिचा गर्व देवापेक्षा पण श्रेष्ठ झाला, दंड दिला. देव आपला अपमान सहन करतात, पण भक्ताचा अपमान सहन करत नाही. महाराज, ध्रुवाला वाईट वाटलंय, फार वाईट वाटलंय, दुःख झालंय. पिताजी काही बोलले नाहीये. कुणाचं दुःख, कुणाचं मन दुखवायचं सगळ्यात मोठं पाप असतं महाराज. जसं सर्पाला मारावं, सर्पाला दंडा मारल्यावर तो जसा फुसकारतो, तसं ध्रुव लांब लांब श्वास घेत होता, कारण तो क्षत्रिय बालक आहे, त्यांना क्रोध सहन झाला नाही. सुनीतानं पाहिलं, धावत आलीये, माझ्या ध्रुवाला काय झालं? विचारलंय, ध्रुवा, कोणी मारलं तुला? का रडतोस? सुनीताचा एकच आधार होता, राजाने तर सोडूनच दिलं होतं, ध्रुवासाठी जगत होती ती. ध्रुवाच्या मुखातून शब्द निघेना. सेवकांनी सांगितलंय, ध्रुव आज आपल्या पित्याकडे गेला होता, मांडीवर बसला होता, पण सुरुचीने ध्रुवाचा अपमान केला म्हणून तो रडतोय. सुनीती म्हणाली, पुत्र ध्रुव, दुःख करू नकोस, सगळ्या आपल्या कर्माचंच फळ असतं. सुनीती फार चांगल्या स्वभावाची महाराज. दुसरी असती तर म्हणाली असती का मी राणी नाही का? तू राजाचा पुत्र नाहीस, चल मी पाहते, केसच करते. पण ती सुनीती होती महाराज. समजावले, बाळ ध्रुव.